स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत कचरा विलगीकरणाचे महत्त्व या विषयावरचं हे अप्रतिम भाषण. स्वच्छ भारत अभियानाचं महत्त्व सांगणारं हे भाषण तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. स्वच्छ भारत अभियान.
सर्वात पहिले सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. त्यानंतर मी एक सांगू इच्छितो, आपल्याकडे दोन प्रकारचा कचरा असतो, एक ओला व सुका. ओला हा नैसर्गिकरित्या जो सामान राहतो त्याचा राहतो व सुका म्हणजे मानवनिर्मित जो कचरा राहतो, जो कालांतराने नष्ट पावत नाही, त्याला रिसायकल करावा लागतो आपल्याला. आणि ओला हा जो कालांतराने म्हणजे एका जागा किंवा तुम्ही जमिनीत गाडला तर तो कालांतराने खतात रूपांतरित होतो, त्याला ओला सुका म्हण सो ओला सुका कचरा म्हटला जातो. तर आपण यापुढून ओला व सुका असा प्रत्येक नागरिकांना विनंती आहे की वेगवेगळा करत चला. आपण जो काही प्लास्टिक बॉटल रोडवर टाकतो ते कालांतराने जमिनीत मुरला जातो, त्यामुळे पावसाचे पाणी हे जमिनीत न जिरता त्याचा एक थर साचला जातो, त्यामुळे आपल्या जमिनीची जी सुपीकता आहे ती कमी कमी होत जाते. त्यामुळे आपल्याला पावसाचे आणि हे वातावरणाचे त्रास बघावे लागतात. पण तुम्हाला सर्वांना विनंती आहे की रोडवर कचरा न करायचा, जो कोणी टाकत असेल त्यालाही न करायचा. तेवढंच सांगून मी तुम्हाला दोन शब्द माझे कमी मिटवतो.
धन्यवाद साहेब.
अभि.